महिला लोकसभेत गेल्यावर त्यांचा नवरा पर्स घेऊन मागे जाणार. आता अजित पवार काय पर्स घेऊन जाईल? तुम्हाला पटतं का? म्हणजे तुम्ही लोकसभेला जाताना सदानंद सुळे पर्स घेऊन जातात काय? अरे मला अशी उत्तर देता येतील की तुम्हाला पळताभुई थोडी होईल. बारामती लोकसभेच्या प्रचाराच्या तोफा थंडवताना अजित पवारांनी बारामतीत घेतलेल्या सांगता सभेतील ही जहरी टीका. अजितदादांनी याच शेवटच्या काही सभांमध्ये पवार कुटुंबातल्या सुप्रियाताईंचा प्रचार करणाऱ्या प्रत्येक सदस्यावर चांगला जाळ काढलाय. अजितदादा मागचा पुढचा विचार न करता मनाला जे वाटेल ते बेधडकपणे बोलतात. मुळात ती त्यांच्या राजकारणाची खासियत आहे. पण याच आपल्या स्किलमुळे ते अनेकदा अडचणीत देखील सापडलेत. भाषण करताना आपलं आपल्यावर कंट्रोल नसतं हे अजितदादांना माहीत असल्यानं सुनेत्रा वहिनींच्या मॅरेथॉन प्रचारातही अजितदादा प्रत्येक शब्द तोलून मापून बोलत होते. एकदा का चुकून वाकडं काही बोललं गेलं तर त्याचा विरोधक बाऊ करतात, आपली सीट धोक्यात येऊ शकते याची कल्पना अजितदादांना होती. पण शेवटच्या काही दिवसात अजितदादांच्या भावनांचा बांध फुटला आणि शरद पवारांपासून ते आपल्या सख्या भावावरही अजितदादा तुटून पडले. बारामती हातून जात असल्याचं दिसत असल्यामुळेच अजितदादांचा तोल सुटत चाललाय का? अजितदादा प्रचाराच्या शेवटाला कुटुंबातील सदस्यांना पर्सनली का टार्गेट करतायत हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अजित पवारांचं वक्तव्य म्हणजे खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी. ऑन the spot जे सुचलं ते कसलीही भीड न बाळगता बोलून टाकणं ही अजितदादांची स्टाईल आहे. पण आपल्या याच गोष्टीचा त्यांना अनेकदा फटका देखील बसलाय. एकदा तर त्यांची राजकीय कारकीर्दच धोक्यात आली होती. गेला बाजारचा घटनाक्रम जाऊ द्या, पण राष्ट्रवादी फोडल्यानंतर बारामतीत ननंद विरुद्ध भाऊजाई असा पेच निर्माण करून चिन्ह, नाव, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेवटी पवार कुटुंबात त्यांनी फूट पाडली. गरज नसताना बारामतीची जागा प्रतिष्ठेची बनवली. घरातील सदस्य न देता पक्षातील दुसरा चेहराही ते बारामतीत उभा करू शकले असते, पण स्वतःच्या पत्नीलाच तिकीट देऊन त्यांनी पवार कुटुंबाला राजकारणाच्या मैदानात ओढलं आणि तेव्हापासून बारामतीची जागा राखण्यासाठी दोन्ही गट दिवसाचा रात्र करून प्रचार करतायत. बारामतीत कोण जिंकणार याचा निकाल काट्याचा बनलेला असताना शरद पवारांच्या पाठीशी असणारी भावनिकतेची लाट पाहता बारामतीत तुतारी वाजणारच असं गावागावातून बोललं जातंय. त्यात सुप्रियाताईंच्या प्रचाराला अजित पवार सोडता संपूर्ण पवार कुटुंबीय उतरल्यानं बारामतीच्या रिंगणात दादा एकटे पडले होते. तेव्हा त्यांनी गाव पातळीवरील आपल्या कार्यकर्त्यांची फिल्डिंग लावली. महायुतीच्या गावागावात सभा लावल्या, घोंगडी सभा पार पडू लागल्या आणि बघता बघता वारं सुनेत्रा वहिनींच्या बाजूने झुकल्याचं आढळून आलं. त्यात शरद पवारांनी आतली विरुद्ध बाहेरची असं बोलून स्वतःहून ओढवून घेतलेला वाद सुप्रियाताईंना बॅकफुटला पाडणार होता. आता गरज होती बारामतीत तयार झालेलं हे मुवमेंट कायम ठेवण्याची. मी रोज सकाळी उठल्यावर लोकांना भेटायला जातो तेव्हा डोक्यावर बर्फ ठेवून जातो. आज चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही असं स्वतःला बजावत असतो. असं अजितदादांनी भर सभेत केलेलं वक्तव्य म्हणजे आपण आपल्याच तोंडाने अडचणीत येणार नाही याची ते काळजीच घेत होते. काही वादग्रस्त वक्तव्य सोडली तर अजितदादांचा म्हणावा तसा तोल काही सुटला नाहीये.
त्यामुळे sharad pawar गटातील नेते आणि कार्यकर्त्यांचं पित्त खवळलं असणार एवढं मात्र नक्की. पण अजितदादा खरे फसले ते पवार कुटुंबियावर वैयक्तिक टीका करून. प्रचाराच्या सगळ्या प्रोसेसमध्ये अजितदादा एक वाक्य नेहमी रिपीट करत होते, ते म्हणजे भावनिक होऊ नका. त्यानुसार स्वतः दादांनीही आपल्यावर होत असलेल्या टीकांकडे दुर्लक्ष केलं होतं. पण विरोधाचा सूर तीव्र होत चालला होता. तसा अजितदादांच्या भाषेत त्यांचा जुना रगेलपणा आला. त्यांनी जाहीर सभेतून कुणाचीही हयगय केली नाहीये. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरचा प्रसंग सांगताना रोहित पवार यांना रडू कोसळलं आणि सर्वजण स्तब्ध झाले. मात्र या प्रसंगाची अजितदादांनी त्यांच्या सभेतून खिल्ली उडवली. आमच्या एका पठ्ठ्यानं त्या डोळ्यातून पाणी काढलं, मी पण पाणी काढून दाखवतो, मला मतदान द्या. असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाहीयेत. हा रडीचा डाव झाला असं म्हणत त्यांनी रोहित पवारांना टार्गेट केलं. याआधी सुद्धा तुला जिल्हा परिषदेचं तिकीट मी दिलं, आमदार मी बनवलं, तू ज्या शाळेत शिकतोयस त्याचा हेडमास्टर मीच आहे, अशा शब्दात वारंवार ते रोहित पवारांना पर्सनली घेत होते. अजित पवारांनी बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष Yugendra Pawar यांनाही सांगता सभेतून जोडलं. काही काही जण तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाहीत आणि कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे कुस्तीचे डाव माहितीत का बेटा? घुटनाचीत कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात, चितपट कशाला म्हणतात, उगीच आम्ही बोलत नाही. त्यामुळं काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं भाषण करू लागलेत. तुम्ही फार वरती उड्या मारू नका, हे औष्ट घटकेच आहे असं म्हणत अजितदादांनी त्यांचा सक्का भाऊ shriniwaas pawar, त्यांचे चिरंजीव आणि सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची कमान सांभाळणाऱ्या Yugendra Pawar यांना हा टोला लगावला. अजितदादांनी आतापर्यंत घेतलेली संयमाची भूमिका सांगता सभेला मात्र सुटली आणि ते थेट सुप्रिया सुळेंच्या बाजूने असणाऱ्या आपल्याच घरातील सदस्यांना शिंगावर घेऊ लागले. आता ते नुसते प्रचाराला येत आहेत, चार जून येऊ द्या, त्यानंतर यातील कोणीही जर तुम्हाला भेटायला आलं तर मी मिशी काढून देईन. यांना मतदारांशी काहीही देणं घेणं नाहीये, सगळे माझ्या घरचे आहेत, पण आता फार चुरूचुरू बोलत आहेत, सगळे पोपटासारखे बोलू लागले आहेत, एकदा माझ्यासमोर या मग बघू कोण कोणाला ऐकतंय असं म्हणत अजितदादांनी विरोधात गेलेल्या सगळ्याच पवार कुटुंबातील सदस्यांना जोडलं. पण या सगळ्यामुळे होतं काय की sharad पवारांच्या पाठीमागं असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेला आणखीनच जास्त हवा मिळते. अजितदादांच्या शब्दातील काटकपणाने सुज्ञ मतदारही दुखावले जातात आणि याचाच परिणाम अजितदादांच्या विरोधात जाऊ शकतो. बारामतीत आपली बाजू पडती आहे हे लक्षात आल्यामुळे देखील अजितदादांचा आपल्या शब्दांवरचा कंट्रोल सुटला असावा. असो, बाकी चार जूनला दूध का दूध और पाणी का पाणी होईलच. पण अजितदादांनी आपल्याच कुटुंबावर केलेली ही टीका त्यांच्या अंगलट येईल का? दोन हजार चोवीसला खासदार कोण होईल, सुप्रियाताई की सुनेत्राताई? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.